जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री सौर कृषी पंप वीज जोडणीसाठी त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज. सविस्तर बातमी पाहूयात. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेत मे दोन हजार एकोणीस अखेरपर्यंत पंचवीस हजार शेतकऱ्यांना वीज जोडणीचे देण्याचे महावितरणाचे उद्दिष्ट असून या योजनेस विदर्भासह राज्यात शेतकऱ्यांकडून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. या योजनेत सहभागी होण्याकरिता आजपर्यंत विदर्भात चौदा हजार नऊशे पाच अर्जासह राज्यातील त्र्याऐंशी हजार तीनशे तीन शेतकऱ्यांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. शाश्वत जलस्रोत उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांना पारंपरिक वीज जोडणी मिळण्यात अडचणी आहेत. अशा शेतकऱ्यांना प्राधान्याने सौर कृषी पंप देण्यात येणार आहेत. महावितरणाच्या पोर्टलवरून अर्ज केलेल्या त्र्याऐंशी हजार तीनशे तीन शेतकऱ्यांपैकी पंचवीस हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर करून त्यांना आवश्यक ते पैसे भरण्याची मागणी पत्रही देण्यात आले असून त्यापैकी नऊ हजार सहाशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आवश्यक त्या रकमेचा भरणाही वितरणाकडे केलेला आहे. विदर्भात सहा हजार पाचशे वीस शेतकऱ्यांना मागणीपत्र देण्यात आले असून त्यापैकी एक हजार नऊशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी आवश्यक त्या रकमेचा भरणाही महावितरणाकडे केला आहे. यात नागपूर जिल्ह्यातून सर्वाधिक तीनशे पंचवीस तर त्या खालोखाल वाशिम जिल्ह्यातील तीनशे नऊ शेतकऱ्यांचा समावेश आहे. याशिवाय अकोला जिल्ह्यातील दोनशे पंचावन्न, अमरावती जिल्ह्यातील दोनशे एकोणावीस, बुलढाणा जिल्ह्यातील एकशे एकोणतीस, यवतमाळ जिल्ह्यातील तेवीस, सोबतच भंडारा जिल्ह्यातील एकशे अठ्ठावन्न, चंद्रपूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस, गडचिरोली जिल्ह्यातील एकशे अकरा, गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव तर वर्धा जिल्ह्यातील सत्याऐंशी शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत. सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्यांकडून तीन अश्वशक्ती डी सी पंपाच्या आधारभूत किमतीच्या दहा टक्के रक्कम आणि अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांना पंपाच्या आधारभूत किमतीच्या पाच टक्के रक्कम भरायची आहे. याशिवाय पारंपरिक विद्युत पुरवठा रकमेचा भरणा करून प्रलंबित यादीत आलेल्या संबंधित लाभार्थ्यांची रक्कम यांमध्ये समायोजित करण्यात येणार असून त्यांना उर्वरित फरकाची रक्कम भरावायची आहे. या योज योजनेत सहभागी होण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना तीन एच पीसाठी सोळा हजार पाचशे साठ तर अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना आठ हजार दोनशे ऐंशी एवढी भरावी लागणार आहे. तर पाच एच पीसाठी सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना चोवीस हजार चारशे दहा.
आणि म्हणजे दहा टक्के आणि अनुसूचित जाती जमातीतील गटातील लाभार्थ्यांना बारा हजार तीनशे पंचावन्न एवढी रक्कम भरावी लागणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना लवकरच सौर कृषी पंपाद्वारे वीज जोडणी देण्यात येणार आहे. या योजनेचा सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी Mahadis dot com in solar या महावितरणाच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरावा असे आवाहन महावितरणाने केले आहे. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महावितरणाने या योजनेच्या संदर्भात शेतकऱ्यांकडून वारंवार विचारण्यात येणारे प्रश्न व त्यांची उत्तरे असलेली मार्गदर्शक पुस्तिका व व्हॉट्सअप अशा माध्यमांचा वापर करण्यात येत असून सर्व क्षेत्रावरील सर्व कर्मचारी व अभियंते समाज माध्यमांद्वारे शेतकऱ्यांसोबत संवाद साधत असल्यामुळे शेतकऱ्यांकडून या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन महावितरणाने केले आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.